तर चिकित्सक, परीक्षक, प्रेमळ शिक्षक वृंद आणि माझ्या चिमुकल्या रानपाखरांनो, सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. माझ्या वादविवादाचा विषय आहे पाठ्यपुस्तकातील वह्यांची कोरी पाने विद्यार्थ्यांसाठी उपयोगी की निरुपयोगी.
माझ्या हात पकडून माझे सर्व हाताला.
सर्वप्रथम याबाबत मी माझे अनुकूल मत मांडत आहे. पुस्तके पठितः पाठः जीवने नैव साधकः, किं भवेतेन पाठेन जीवने यो न सार्थकः. अर्थात पुस्तकात शिकवलेल्या ज्ञानाचा उपयोग आपल्याला आयुष्यात करता आला पाहिजे. पुस्तके ही ज्ञानाची वाहणारी गंगा आहे, जी कधीच थांबत नाही आणि या पुस्तकालाच वह्यांच्या पानांची जोड असेल तर मग सोने पे सुहागा असेच म्हणावा लागेल. दिनांक 8 मार्च 2023 रोजी शासनाने एक परिपत्रक काढले, ज्यामध्ये पारंपरिक प्रकारची जी वेगवेगळ्या विषयाची पुस्तके होती त्या पाठ्यपुस्तकाचे रूपांतर एकात्मिक स्वरूपात केले आहे. आणि त्या पाठ्यपुस्तकामध्ये जो महत्त्वाचा आणि स्तुत्य असा बदल केलेला आहे तो म्हणजे प्रत्येक पाठ्यघटकानंतर किंवा कवितेनंतर माझी नोंद या सदराखाली नोंद देण्यासाठी पाठ्यपुस्तकामध्ये वह्यांची पाने समाविष्ट करण्यात आली आहेत. आमच्या स्वविकासाला चालना देणारी ही पाने आहेत. या पानांमुळे आम्हाला आमच्या मनातील विचार कागदावर मांडण्याची हक्काची जागा मिळाली आहे. एकदा लिहिणे म्हणजे चार वेळ वाचण्यासारखे होय. मंडळी, आमच्या वर्गातील चर्चेदरम्यान उपस्थित झालेले मुद्दे आम्ही त्या कागदावर नोंदवू शकतो. उदाहरणार्थ, माझ्या इयत्ता 8वीच्या पुस्तकातील लोकसंख्या या पाठात लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे अनुकूल घटक कोणते, प्रतिकूल घटक कोणते किंवा खाली वर्गात सुचवलेले अभिष्ट प्रश्न असतात, ते सुद्धा आम्ही त्या पानावर नोंदवू शकतो. तसेच गणित सोडवताना सुद्धा आम्हाला त्या पानांचा खूप छान उपयोग होतो. सूत्रलेखन, कच्चा आलेख, आकृत्या काढणे, पाढे तयार करणे या पानांचा छान उपयोग होतो. इयत्ता 7वीच्या पुस्तकातील इंग्रजीच्या the welcome या पाठाचे उदाहरण या ठिकाणी मी तुम्हाला देऊ इच्छिते. या पाठात रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेली the welcome ही एकांकिका आहे. ही एकांकिका शिकवताना साहित्य अकॅडमीने पब्लिश केलेले रवींद्रनाथ यांनी लिहिलेले बालसाहित्य नावाच्या पुस्तकाचा उल्लेख शिक्षक करू शकतात व त्याचवेळी विद्यार्थी असे संदर्भ माझी नोंदमध्ये पटकन टिपू शकतात. मंडळी, हिंदी भाषेत म्हणतात ना, सौ बका एक लिखा, लिखाण मेंदूला कार्यक्षम ठेवते. परीक्षेच्या वेळी आम्ही केलेल्या नोंदी आम्हाला खूप उपयोगी पडल्या आणि यापुढेही परीक्षेच्या दरम्यान यांची आम्हाला मदत होणार आहे. परीक्षेच्या कालावधीत आमची ऊर्जा आणि वेळ तर वाचणारच आहे, किंबहुना शिकलेल्या गोष्टींचा आम्हाला मागोवा घेता येणार आहे. या नोंदीच्या लेखनातूनच आम्हाला नवनिर्माणाचा आत्मविश्वास मिळणार आहे. मंडळी, या नोंदीतूनच आम्हाला डायरी लिहिण्याची सवय लागू शकते. अनेक प्रसिद्ध राष्ट्रपती, लेखक, समाजसेवक यांना डायरी लिहिण्याची सवय होती. उदाहरणच द्यायचे झाले तर लक्ष्मीबाई टिळक यांनी लिहिलेली स्मृतिचित्रे ही डायरी आमच्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावण्यासाठी, क्षितिजापलीकडे झेप घेण्यासाठी, शब्दसंग्रह वाढविण्यासाठी, भाषिक कौशल्य विस्तारण्यासाठी पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा आम्हा विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल. शिवाय दप्तराचे ओझे कमी होऊन त्यामुळे होणाऱ्या आजारांचे प्रमाण कमी होणार आहे. परंतु मंडळी, नाण्याला जशा दोन बाजू असतात.
त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात. दिलेल्या विषयावर आता मी माझे प्रतिकूल मत मांडत आहे. काही संकल्पना वरकरणी खूप छान वाटतात, परंतु त्याचा जरा बारकाईने विचार केल्यास त्यामध्ये दोष जाणवत होतात. कोऱ्या पानांवर विद्यार्थ्यांना स्वाध्याय करणे अभिप्रेत आहे, परंतु आपल्याकडील प्रश्नोत्तरांचे स्वरूप पाहता ही कोरी पाने पुरणार नाहीत. ही कोरी पाने पुरणार नाहीत. बहुतेक विद्यार्थ्यांची अक्षरे मोठी असतात. स्वतःहून उत्तरे शोधताना त्यांची उत्तरे चुकू शकतात. त्यामुळे ती चुकलेली उत्तरे खोडून पुन्हा नव्याने लिहिणार. आकृत्यांना तर आणखी जागा लागू शकतो. थोडक्यात काय, तर ही पाने पुरणार नाहीत. परिणामी आम्हाला वेगळ्या वह्या घ्याव्याच लागणार. म्हणजे आमच्या दप्तराचे ओझे वाढले की नाही? मग मी म्हणते, मूल हे तुला हरताळ फासला जाणार असेल तर मग ही पाने जोडण्याचा खटाटोप कशासाठी? तुम्हालाही पटते ना?